हे बघा, इथे बघा कसा जुगार चाललाय मस्तपैकी. सर्व टॅक्सीवाले कशा पद्धतीने इथं जुगार खेळतायत. जय maharashtra, नमस्कार. मी आता सायनच्या रोडला आहे. आताच मी युवराजनगर क्रॉस केलं आणि सायनच्या ब्रिजच्या खालनं मी जाणार आहे. तर तिथे लेफ्ट साईडला एक बस स्टॉप आहे आणि त्या बस स्टॉपलाच लागून बऱ्याच खाजगी बसेसचा तो स्टॉप असल्यामुळे तिथे बसेस थांबतात आणि मग तिकडनं प्रवासी टॅक्सी घेतात. तो खरं तर तिथे बऱ्याच टॅक्स्या उभ्या असतात आणि त्या बस स्टॉपवर जुगाराचा अड्डा बनलेला आहे. तुम्हाला आता मी लाईव्ह दाखवतो. ज्या ज्यावेळी तिथे खाजगी बसेस थांबतात, प्रवासी ज्यावेळी उतरतात आणि त्यांना ज्यावेळी टॅक्सी पाहिजे असते त्यावेळी तिथे मीटरने त्या टॅक्स्या जात नाहीत, त्या बोलीवर जातात आणि ते जे पण टॅक्सी ड्रायव्हर्स आहेत ते सगळे इथे जुगार खेळत असतात. आणि आता हे मी तुम्हाला दृश्य दाखवतो. तुम्ही ते जागेवर बघू शकता, हा सायनचा ब्रिज आहे, इथे या सर्व टॅक्स्या आहेत आणि सध्या इलेक्शन चालू असल्यामुळे इथे पोलिसांचा एक बूथ बनलेला आहे. इथे पोलीस असतात आणि हार्डली 25 मीटरच्या अंतरावर इथे हा बघा, इथे बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपवर तुम्हाला सर्व टॅक्सीवाले आणि टॅक्सी चालक सर्व जुगार खेळताना तुम्हाला दिसतात. हे बघा, इथे बघा कसा जुगार चाललाय मस्तपैकी. सर्व टॅक्सीवाले कशा पद्धतीने इथे जुगार खेळतायत. आणि मग नंतर इथे ज्यावेळी बसेस येतात त्या बसेसला हे मीटरने जात नाहीत कोणीही. मला सांगायचं काय आहे की मला त्यांना अडवून त्यांना विचारायचं, याच्यावर मी बऱ्याच वेळा असा प्रकार केलेले आहेत, म्हणजे जेणेकरून प्रवाशांना त्रास नाही झाला पाहिजे. आणि बसमधनं जे प्रवासी उतरतात त्यांना माहिती नसतं, मुंबईचे असतात त्यांना माहिती असतं, पण बोलीनी कोणीच जात नसतात. पण हे काय करतात, समजा जर तुम्हाला आता भायखळ्याला जायचंय तर सुरुवातीला ते तुम्हाला सांगणार की बोलीने जायचं असेल तर 1000 रुपये सांगणार आणि मीटरने ज्यावेळी ठीक आहे मग मीटरने जाऊया, आणि मीटरने त्याच्यावर जास्त होतं. ते का होतं? कारण ते घोडा मीटर असतं. सांगताना ते असं सांगतात, बघा मी बोलीने तर तुम्हाला 1000 रुपये सांगितलं, मीटरने गेला तर 1200 झाले. हे कसं शक्य होतं? तर याचा तुम्हाला मी पुन्हा एकदा लाईव्ह डेमो लवकरच देणार आहे, पण सातत्यपूर्ण मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुन्हा मी तुम्हाला उद्याही दाखवेन, मी तुम्हाला परवाही दाखवेन. आणि इकडे पोलिसांच्या गाड्या जातात, VIP movement असते, या सर्व गोष्टी ज्यावेळी होत असतात किंवा तिथे बाजूला पोलीस असतात, सगळे जण असतात, तरी पण बिनधास्तपणे बस स्टॉप हा जुगार खेळण्याचा अड्डा आहे का? त्या बस स्टॉपवर प्रवासी बसलेले नसतात, तिथे जुगार दिवस रात्र खेळला जातो आणि पोलीस बग्याची भूमिका का घेतात?
हे म्हणजे सरप्रायझिंग तर आहेतच आहे, पण सर्वसामान्य लोक पण रोजच बघतात. जसा हा बस स्टॉप आहे, इथे कसे जे बसने जाणारे प्रवासी असतात ते उभे असतात, पण त्या बसवर जुगारी, टॅक्सीवाले जुगारी जुगार खेळत असतात. आता देशामध्ये जुगार तसा असा पण ऑनलाईन फ्री झालेला आहे, असा पण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये यंग जनरेशनला जुगाराचा नाद लावण्याचं काम तर सुरूच झालेलं आहे. पण अशा पद्धतीने बस स्टॉपवर जर जुगार दिवस रात्र जर चालत असेल तर ते चुकीचं आहे. आणि मला फक्त हे दाखवायचं होतं. नंतर मी तुम्हाला लाईव्ह डेमो त्या टॅक्सीवाल्यांना लवकरच दाखवेन. त्यावेळी आपण पुन्हा एकदा भेटू. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.